महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यातील वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत वीटभट्टीजवळील कॅनॉल लगत मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा मारून तेलंगणातून वाहतूक करून आणलेला 90 किलो वाळलेला गांजा सुमारे 17,83,860 रुपयां किमतीचा जप्त करून कार्यवाही केली आहे. आंतरराज्य गांजा तस्करीच्या रॅकेटचा हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं भांडाफोड केला असून 40 पुट्ट्याच्या खोक्यामध्ये 17,89,960 रुपये किमतीचा 89 किलो 198 ग्रॅम गांजा जप्त करण्यात यश आले. याची अधिक माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर आळा घालण्यासाठी तसेच बेकायदेशीररित्या अवैध गुटखा, गांजा तस्करी, अवैध देशी दारू, अवैध धंद्यावाल्यांवर कारवाई करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी दिले. त्या अनुषंगाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी जिल्ह्यात कारवाई करण्याचा सपाटा लावला असून स्थानिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी सुरू असून अवैध धंद्यांवर आळा घालण्याचं काम स्थानिक गुन्हे शाखेकडून होत आहे. पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांना अवैध धंद्यांविरुद्ध आणि शासनानं प्रतिबंधित केलेला गांजा लागवड आणि विक्री विरुद्ध प्रभावी कार्यवाही करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे यांचे पथक हे रात्री गस्तीवर होते. दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी रात्रगस्त दरम्यान पोलीस स्टेशन वसमत शहर, वसमत ग्रामीण हद्दीमध्ये स्थानिक गुन्हे शाखा पथक पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मौजे खुदनापूर शिवारात विहिरीजवळ नागोराव विश्वनाथ चव्हाण याच्या शेतामध्ये शासनानं प्रतिबंधित केलेला गांजा बेकायदेशीरपणे विक्री करण्यासाठी साठवणूक केली आहे आणि सदरचा गांजा हा परराज्यातून खरेदी करून आणलाय, अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यानं स्थानिक गुन्हे शाखे पथकानं छापा कार्यवाही कामी लागणारे सर्व साहित्यासह तात्काळ रवाना होऊन मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी छापा मारला असता तेथे खाकी रंगाचे चिकट टेपने चिकटवलेले तब्बल 40 फुट्याचे बॉक्स मिळून आले. सदर बॉक्समध्ये गांजाच्या झाडाचा बारीक केलेला वाळलेला पाला पाचोळा, हिरव्या रंगाचा उरट वास येत असलेला एकूण 89 किलो 198 ग्रॅम वजनाचा एकूण 17,83,960 रुपये किमतीचा गांजाचा माल मिळाल्यानं तो जप्त करण्यात आलाय आणि सदरचा गांजा परराज्यातून खरेदी करून आणून स्वतःच्या शेतामध्ये साठवणूक करणारा आरोपी आदिनाथ चव्हाण, राहणार खुदनापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली याच्या विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन वसमत ग्रामीण येथे कलम 8 क, 20 ब II NDPS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, आजम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, प्रशांत वाघमारे यांनी केली आहे. तसेच सदर छापा कार्यवाहीसाठी पोलीस स्टेशन वसमत शहरचे पोलीस उपनिरीक्षक महिपाळे, सह पोलीस उपनिरीक्षक शेख हकीम, महिला पोलीस शिपाई मगर यांनी मदत केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.